नमस्कार, ekmat digitalच्या निवडणूक संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये मी सुनील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि मी वडवळ गटामध्ये आहे. वडवळ गटामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं अशोकरावजी चिंते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. खरं तर ते याच्या अगोदर सुद्धा राजकारणामध्ये ते सक्रिय आहेत. त्यांनी अनेक राजकारणामध्ये भाजपमधले जी पदं जी आहेत त्यांनी भूषवलेली आहेत आणि त्याच आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपल्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
खरं तर या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये तुम्ही सध्या आहात, लोकांपर्यंत जात आहे. खरं तर तुमचा परिचय करून देण्याची काही गरज नाही, पण थोडासा आम्हाला अल्प परिचय द्यावा, आपली थोडीशी राजकीय कारकीर्द आम्हाला सांगावी सर.
मी राजकीय कारकीर्द माझी अशी आहे की सध्या मी भारतीय जनता पार्टीचा किसान मोर्चाचा तालुका अध्यक्ष आहे आणि मला भारतीय जनता पार्टीने तिकीट देण्याचे एकमेव कारण आहे की मी एक आदर्श शेतकरी आहे, शेतकऱ्याचा हित जोपासणारा शेतकरी आहे आणि एक वारकरी संप्रदायातला वसा माझ्या घरामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीला वारकरी संप्रदाय असलेला वसा लागतोय, या हेतूने मला त्यांनी निवडणूक लढवण्याची तिकीट देण्याचं आपल्याला निश्चित केलं आणि तिकीट देऊन मला उमेदवारी दिलेली आहे. त्याबद्दल अगोदर मी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्याचे, नेत्याचे, सर्वाचे मी आभार मानतो, धन्यवाद देतो आणि हे कार्यक्रम चालू.
खरं तर सर, या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही प्रत्येक गावांशी भेटीगाठी घेताय. कुठल्या गावात काय समस्या आहेत, नेमकं तुम्हाला काय वाटतंय आणि काय उपाययोजना कराव्यास असं वाटतं?
समस्या भरपूर गावामध्ये गेल्यावर आहेत, कारण मी आहे शेतकरी, शेतकऱ्याला जाणणारा मी आहे. त्याच्यामुळे पाणंद रस्ते असतील, नदी सरळीकरण असेल, विहिरीचे कामं असतील, दिवसा लाईट असेल, सोलारच्या मोटरी असतील, असे अनेक कामं आपल्या या भागामध्ये आहेत, ते आपल्याला करावंच लागणार आहे. त्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्याला आणि गावापर्यंत जाऊ जाऊ मतं मागतोय आम्ही.
खरं तर तुमच्या गटामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात रस्त्याची सुद्धा दुरावस्था आहे. येत्या काळामध्ये तुम्ही रस्त्याचं कसं नियोजन करणार आहात?
हो, आमचं केंद्र सरकार आहे, Maharashtra सरकार आहे, आमचे पालकमंत्री इथं आहेत, त्याच्यामुळे आम्हाला फंड मिळण्यासाठी काही अडचण येणार नाही. आम्ही ठामपणे आम्ही उमेदवार म्हणजे मतदाराला सांगतोय की आम्ही तुमची पूर्णपणे कामं करणारच आहोत. या उद्देशाने आम्ही मतं मागतोय सगळ्यांना.
खरं तर आपण पाहिलं तर ग्रामीण भागातल्या महिला आणि तरुणांचा मोठा प्रश्न आहे. ग्रामीण भागातील महिलांचं सक्षमीकरण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तरुणांना जे आहे ते जे तरुण बाहेर ठिकाणी स्थलांतर करतात त्या तरुणांना त्यांच्याच ठिकाणी जे आहे ते रोजगार सुद्धा उपलब्ध होणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून कसा प्रयत्न करणार आहात?
सध्या आता रोजगारासाठी म्हणलं तर आता कोच फॅक्टरी लातूरला आलेलीच आहे, त्या माध्यमातून काही मजुरी मिळणार आहे. आणखीन आता आजच बावनकुळे साहेबांनी सांगितले की हा जय जवान साखर कारखाना आहे, हा चालू करण्याचा त्यांनी संदेश दिलेला आहे आपल्याला. त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला भरपूर मजुरांना, तरुणांना रोजगार मिळणार आहे. त्याची काही अडचण नाही आता ही बी.
खरं तर तुम्ही म्हणलात की रेल्वे कोच फॅक्टरीमधून रोजगार उपलब्ध होईल तरुणांसाठी.
हो,
किती रोजगार उपलब्ध होईल वाटते तुम्हाला?
असे अनेक कर्मचारी चालूच ना कामाला लागलेले बी आहेत. आणि हा जर कारखाना चालू झाला तर 2-4 हजार लोकांना मजुरी तशी काय होणार आहे इथं. त्याच्यामुळे आम्ही मतं मागण्यासाठी आम्हाला भरपूर वाव आहे. आम्ही काय केलो नाही. लाडकी बहिणीचे पैसे पडतात, 5 लाखापर्यंत दवाखाना मोफत आहे, विहिरीला 5 लाख आहेत, घरकुलाला 2.5 लाख रुपये आहेत, गोठ्याला पैसे मिळतात, असे अनेक अनेक योजना आहेत. 127 योजना भारतीय जनता पार्टीने चालू केलेल्या आहेत. त्याचं पत्रक सुद्धा आमच्याकडे आहे. त्या माध्यमातून आम्ही लोकांना कामं करून लोकांना मतं मागतोय. आम्ही करणारा म्हणून सांगत नाही, कामं करून लोकांना मतं मागा आम्ही त्यांच्या दर्जात जातोय. आम्ही
महिला सक्षमीकरणासाठी का असणार आहे?
महिला सक्षमीकरणासाठी आता सध्या त्याला लखपती दिदीचा कार्यक्रम चालू आहे, त्यांना बरेच आता कर्ज देणार आहोत आम्ही आमच्या माध्यमातून. 1500 रुपये तरी आहेतच, पण लखपती दिदी करण्यासाठी सुद्धा आपल्याला त्यांना भांडवल देण्यात येणार आहे. त्या माध्यमातून त्यांना छोटे मोठे उद्योग आम्ही करून देणार आहोत.
तुम्हाला वाटतं का लाडकी बहीण योजनेमधून जे 1500 रुपये महिन्याला मिळतात त्याच्यावरती म्हणजे सगळं होऊ शकतं असं वाटतं का?
नाही, होऊ शकत नाही, पण आपण सुद्धा घरच्या महिलेला दररोज 50 रुपये दे म्हणतात, देऊ शकत नाही. तो पण त्यांना एक चांगला आधार झाला आहे. शिक्षण फ्री झालंय, एसटीला अर्धा प्रवास झालाय त्यांना, त्याच्यामुळं बरं त्यांचे भर पडलेले आहे त्या कामामध्ये सुद्धा. हे भारतीय जनता पार्टीच करू शकते. आतापर्यंत दुसरे राष्ट्रवादी असतील, कुणी असतील, दुसऱ्या पक्षावर होऊन त्यांनी मंत्रिमंडळात स्थायिक होते, पण हे करू त्यांनी शकले नाहीत. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर सगळ्याचा विचार एकमेव झाला आणि भारतीय जनता पार्टी हा पुढाकार घेऊन करते, म्हणून हे सगळ्या योजना चालू झालेल्या आहेत.
खरं तर तुम्ही वारकरी संप्रदायामधून येतात. जिल्हा परिषदच्या माध्यमातून वारकऱ्यांना जी पेन्शन वगैरे मिळते, बरोबर, मानधन वगैरे मिळते, त्याच्यासाठी तुम्ही कसा प्रयत्न करणार?
हो हो, ते सुद्धा प्रयत्न करणार आहे. मी अगोदरच करतोय, बऱ्याच लोकांच्या मी पगारी चालू केली, निराधाराचं केलोच आतापर्यंत. माझी महिला 2 वेळेस सरपंच आहे, त्याच्यामुळे निराधारच्या पगारी चालू केली मी. वारकऱ्या सुद्धा बरेच फॉर्म भरून मी दिलेलो आहे, ऍक्च्युली अगोदरच दिलोय, ते गोंधळीची दिलोय, ते आराध्याच्याच दिलोय, सगळ्याच्या अगोदरच मी फॉर्म भरून दिलेला आहे जिल्हा परिषदला. ते सुद्धा आम्ही कामं करणार आहोत.
बरोबर.
कारण आज शेतकरी आणि वारकरी जर टिकला तर आपण टिकू शकतोय, या बाबतीत मला त्याची खात्री आहे, म्हणून आम्ही ते सुद्धा कामं करतोय.
खरं तर तुम्ही आदर्श शेतकरी आहेत आणि किसान मोर्चाचं सुद्धा तुमच्याकडे पद आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कशा योजना आणणार आहेत आणि शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी काय तुमच्या डोक्यात प्लॅन आहे?
आम्हाला अगोदर आम्ही ज्यावेळेस मी 2 वर्षाखाली एक रस्ता केला, शिवरस्ता, त्यावेळेस मला जमीन त्याने 8 लाखांनी घ्या म्हणत होते, पण ज्यावेळेस रस्ता झाला त्यावेळेस 16 लाख रुपयाने जनले की जमीन त्याची आता झाली आणि आता तर ती जमीन 25 लाखांनी झाली. त्याच्यामुळं शेतीत रस्ता, पाण्याचा रस्ता असो, शेती असो, आणि अशा माध्यमातून आम्ही कामं करणार आहोत. आणि पाण्याची सिंचनाची मग तर नदी सरळीकरण असेल, नाला सरळीकरण असेल, बांधबंदीचे असेल, असे अनेक आम्ही कामं करणार आहोत. त्याच्यामुळे शेतकऱ्याचे 100% फायद्याचे कामं करणार आहोत आम्ही.
खरं तर तुम्ही आता या सगळ्या मतदारांमध्ये फिरताय, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
100% आमचा प्रतिसाद आहे आणि आतापर्यंत 2 वेळेस झालं आमचे 5ही जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीने जिंकून आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला कुठलीही भीती नाही.
जर समजा तुम्ही उद्या जिल्हा परिषदमध्ये गेलात तर तुमच्या 90 दिवसाचा विकासाचा रोडमॅप काय असणार आहे? कुठले प्रमुख कामं जे आहेत ते तुम्ही ते हातावर घेऊन सुरुवातीला काम करणार त्याच्यावर?
नाही, जे जे आपला शेड्यूल प्रमाणे आपल्याला जे जे तिथं कामं निघतील ते आमच्या आमच्या मतदारसंघात आम्ही जास्तीत जास्त कसं खेचून आणता येईल त्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि शेतकऱ्याला बियाणं असेल, यांत्रिकीकरण असेल, असे बरेच जे असतील ते आम्ही खेचून आणून शेतकऱ्यापर्यंत कसं पोहोचता करता येईल आम्ही तेच बघणार आहे. सोलारच्या मोटरी असेल त्या माध्यमातून असे जे जे योजना आहेत ते आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही सगळे शेतकऱ्याचीच कामं सोडवणार आहोत.
बरं. खरं तर ग्रामीण भागामधल्या शाळांचा सुद्धा प्रश्न खूप ऐरणीवर, जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या खूप मोडखळीस आलेल्या आहेत. तुम्ही उद्या सत्तेमध्ये गेलात, तुम्ही जिल्हा परिषदमध्ये गेलात तर या शाळा डिजिटल करण्यासाठी कसा प्रयत्न असणार आहे तुमचा?
शाळा असेल, अंगणवाडी असेल, तसं तर आम्ही गेल्या 25 वर्षापासून आमच्या गावात बजेट यायचं आणि जायचं, पण आम्ही स्वतः निर्णय असा घेतला की आज जागा खरेदी केल्याशिवाय भाग नाही म्हणून आम्ही 4 लाखाची जागा खरेदी करून 2 अंगणवाड्या बांधून डिजिटल केलो त्याला आता. पण शाळेचं पण काम तसंच चालू आहे माझं. मी आमची मिसेस सरपंच असल्यामुळे आम्ही ते पण काम अगोदर ऑलरेडी चालू आहे, त्याचं काही नाही.
खरं तर आता या सगळ्या प्रचाराच्या निमित्तानं तुम्ही ज्यावेळेस आता मतदारांपर्यंत पोहोचलाय, मतदारांचा तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय, पण मुख्य समस्या कुठली वाटते या सगळ्या तुमच्या गटामध्ये?
समस्या भरपूर आहेत बघा. गावांतर्गत नाली असेल, सिमेंट रस्ते असतील, समस्या भरपूर आहेत. शेतरस्ते असतील, बरेच गोट्याचे बिलं निघत नाहीत. प्रशासक असल्यामुळं गोट्याचे बिल निघणार, घरकुलाचे बिल निघणार, बरेच समस्या आहेत असल्या. विहिरीचे बिल निघणार, सोलारची मोटर घेतली त्याचे पैसे पडणार, सगळ्या बऱ्याच अडचणी आहेत. आणि आम्ही जर हे सक्रिय झालो तर हे सगळे कामं सुरळीत होणार आहेत.
का बरं अडचणी येतात नेमकं काय वाटतं कशामुळे?
प्रशासक असल्यामुळं साहेब,
सत्ता तर तुमचीच आहे ना.
असू द्या ना, मग सत्ता जरी असली तरी त्याला ह्याची जोड पाहिजेत. त्याच्यामुळं शासनाची प्रशासनाची जोड पाहिजे. त्याच्यामुळं अडचणी आली आम्हाला सगळ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्याला अडचणी आली की बिलं काढण्यासाठी अडचणी आली आहे. त्याच्यामुळे हे होणं गरजेचं आहे लवकरात.
आता 7 तारखेला मतदान होणार आहे, मतदारांना काय आव्हान असणार आहे तुमचं?
हो, आम्हाला आपल्याला त्यांच्या जी योजना आहेत आपल्यापाशी ते त्यांना देण्याचा आम्ही संकल्पच केलेला आहे. आम्ही ते आमचं ही जे सुद्धा काढलेलंच आहे परिपत्रक, त्याप्रमाणे त्यांना मिळणारच आहे. त्याच्यामुळे कुठलीही अडचण आम्हाला नाही.
आव्हान काय असणार आहे तुमचं?
आम्हाला आम्ही मतं मागाय गेलो, आम्ही कामं केलोच म्हणून मतं मागाय गेलोय. त्याच्यामुळे त्यांना सगळ्याला आव्हान करतो की तुम्ही भारतीय जनता पार्टीलाच मतदान करा. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या ही सुविधा मिळतील, मिळणार चालूच सुद्धा आहे.
तुमच्या स्वप्नातील जिल्हा परिषद कशी असणार आहे?
माझ्या स्वप्नात जर आमचं सरकार जर आले तर त्यांनी स्वतः भारतीय जनता पार्टीने स्वतः मला बोललेलं आहे की तुम्ही कृषी सभापती तुमची वर्णी आम्ही लावणार आहोत. लवकरात लवकर.
खरं तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि तुम्ही चांगल्या मताधिक्यानं निवडून यायला आम्ही अपेक्षा बाळगतो. खरं तर ही निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे.
धन्यवाद.
7 तारखेला मतदान होणार आहे आणि 9 तारखेला निकाल जाहीर होणार आहे. या जिल्हा परिषदेवरती गुलाल कुणाला लागणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. या कार्यक्रमात इथंच थांबतो. कॅमेरामॅन संदीप गवळीसह सुनील कुमार, ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.